हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आजचा व्लॉग माझ्या ज्वेलरी कलेक्शनचा आहे. म्हटलं ज्वेलरी कलेक्शन शेअर करावी, तर व्लॉग शेवटपर्यंत बघा. माझी ज्वेलरी ही बघा भरपूर झाली आहे. म्हटलं चला व्हिडिओ तर बनवावं, तर करूया व्लॉग स्टार्ट. तर चला बघूया. फर्स्ट हे गळ्यातलं माझ्या लग्नातलं आहे, हे यांनी घेतलं होतं मला. आता याच्यावर ते कानातले पण शोधावे लागतील, कारण खूप सामान आहे त्याच्यामध्ये आहे. हे सापडले, हे याच्यावरचं आहे, खूप मस्त आहे. कधी हे कधी ते कधी ते. मला ज्वेलरी म्हणजे गोळा करायची म्हणजे खूप म्हणजे खूप वेड आहे, आवड आहे. तर हे ही ठुशी आहे, माझ्या पहिल्या संक्रांतीला घेतली होती, ती पण यांनीच घेतली होती. सगळी ज्वेलरी यांनीच घेतलेली आहे. लग्ना म्हणजे माझ्या माहेरची ज्वेलरी नाही आणलेली मी, हीच माझ्याकडे भरपूर झाली आहे, त्याच्यामुळे मी नाही आणली. हे लॉंगवालं गळ्यातलं आहे, हे तुळशी बागेतून आणलं होतं. मस्त आहे, मला खूप आवडतं. तुळशी बागेत तेव्हा ट्रेंडिंग चालू होतं तेव्हा आणलं होतं. त्याच्यावरचे हे कानातले, मला असं नकली ज्वेलरी गोळा करायची खूप म्हणजे खूप आवड आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे एवढी ज्वेलरी झाली आहे. त्या ठुशीवरती मी हे कानातले आणले होते, नथीचे ट्रेंडिंग चालू होते तेव्हा. किती पन्नास का काय रुपयाला भेटले होते मला हे नथीचे कानातले. हे वरती घालायचं चोकर आहे, हे बघितलंच असेल तुम्ही माझ्या भरपूर व्हिडिओमध्ये. हे पण तुळशी बागेतूनच आणलं होतं, हे पण खूप छान दिसतं घातल्यावरती. त्याच्यावरचे कानातले आहेत, हे बघा, त्याच्यावरचे कानातले सेम आहेत, मस्त वाटतात. या वेल आहेत, वेल पण तुळशी बागेतूनच आणल्या होत्या. तुळशी बागेत ना पाहिजे त्या पाहिजे तशा गोष्टी मिळतात. हे बघा, मस्त आहेत वेल. भरपूर दोन तीन वर्ष झालं तुळशीबागेत जाऊन, पण अजूनही काय झालेलं नाही, मस्त आहेत. हे डोक्याला लावायचं, म्हणजे आंबाडा वगैरे घातलं किंवा उचोडा वगैरे घालतात त्याला लावायचंय. मोकळ्या केसांना पण लावतात, छान वाटतं हे डोक्यात लावायचंय. हे चौदा एप्रिलला मी जयंतीला गेले होते ना, चौदा एप्रिलला बाबासाहेबांची जयंती असते ना, तेव्हा तिथून आणलं होतं हे. हे आत्ता मी Advikचा बर्थडे होता ना तेव्हा आणलं होतं. ड्रेसवरती घालायला वगैरे खूप मस्त आहे. पन्नास रुपयाला का काय मिळालं होतं. खूप छान वाटतं हे, सिम्पल आहे पण ड्रेसवरती वेअर करायला मस्त आहे. हा बो घेतला होता, दारावरती गाडा येतो ना तिथून घेतला होता. हे पण मस्त वाटतं ड्रेसवरती वगैरे. ही अंगठी आहे, ताईने घेतली होती मला. म्हणजे तेव्हा आम्ही लग्न झाल्यावरती भाड्याने राहत होतो ना, तेव्हा ताईने भरपूर वस्तू घेऊन ठेवल्या होत्या, पण आता त्या सापडत नाहीयेत. आहेत पण सापडत नाहीयेत. ही वॉच आहे, यांनी मला दिलेलं पहिलं गिफ्ट आहे हे वॉच. मला खूप आवडतं. म्हणजे ही सध्या तर आता बंद पडली, याच्यातलं सेल संपलेलं आहे बहुतेक, तरी मी ही चालू करून घेणार आहे. गोल्डन वॉच आहे, माय फेवरेट. कानातले भरपूर आहेत माझ्याकडे, पण ते आत्ता सध्या सापडत नाही आहेत. म्हणजे प्रत्येक कानातल्याची एक एकच जोड आहे. हे सध्या कानातलं घातलेलं आहे मी, ते ताईचं घातलंय, कारण माझे कानातले भरपूर आहेत पण त्याचे एक एकच जोड आहे, याची एक आहे, याची एक आहे, सापडत नाही आहे ते. ते शोधल्यानंतर दाखवेनच मी तुम्हाला. तर हे कानातले, हे कानातले भरपूर मला वेळ आहे कानातलं वगैरे गोळा करायची. ब्ल्यू कलरच्या रिंगा पण आहेत, पण त्या आत्ता वरती आहेत, मला वरती जाऊन आणावं लागतील, मग Advik मागे लागेल, त्याच्यामुळे ठीक आहे. तुम्ही बघितलंच असेल ब्ल्यू कलरचं रिंगा आहेत त्या. हे पण कानातले आहेत. मला आवडेल ते घेते मी, आणि आई पण घेऊ देतात, म्हणजे ओरडतात तेवढ्या पुरत्या. तर हे बघा, मेकअपचा डब्बा मी यासाठी काढला होता. हे काय बघा माझं नाकातलं, भरपूर मला वाटतं संक्रांतीला काढलं होतं मी, तर ते सापडतच नव्हतं. <coughs> तर म्हटलं याच्यातच असणार आहे. हे शोधण्यासाठी तर मी मेकअपचा डब्बा काढलेला, म्हटलं चला व्हिडिओ पण करूया, तर सापडला. आता घालते मी याला थोड्या वेळाने. हे पण कानातले, याची पण जोड काय सापडत नाही. भरपूर म्हणजे माझ्याकडे मेकअपचं भरपूर झाले ना, त्या पसाऱ्यामध्ये सापडत नाहीये.
हे बघा, आता Advikचा बर्थडे होता ना तेव्हा आम्ही फिरायला गेलो होतो, तुम्ही बघितलंच असेल, अमेझिया फन फेस्टिवल असं काय तर नाव आहे. तर तिथून हे आणलं होतं. हे Advikच्या ड्रेसचं आहे, म्हटलं साडीला वगैरे वेअर करायला होईल, साडी पिन वगैरे म्हणून म्हणून ठेवलंय हे. आता नथीचं कलेक्शन दाखवते. ही नथ मी तुळशी बागेतून आणली होती, दिसत असेल. ही माझ्याकडं नथ तर भरपूर आहेत, मला खूप म्हणजे ज्वेलरीचं आणि नथीचं तर खूप वेड आहे. ही पण आणली होती बघा, ही दिसतच असेल. ही पण तुळशी बागेतूनच आणली होती ही. एकच मिनिट, हे अडकून बसली एकात एक. ही वाली तुळशी बागेतूनच आणली होती. ही माझी फेवरेट नथ आहे, मला खूप आवडते. ही बघा, मला खूप आवडते ही नथ. आणि ही पण, ही सिम्पली आहे पण आणली होती. थोडासा फॅन बंद आहे त्याच्यामुळे गरम होत आहे, कारण फॅन चालू केला ना व्हिडिओमध्ये फॅनचा आवाज येतो. ही या नथीला मला वाटतंय पेशवाई का काय नथ म्हणतात बहुतेक. ही एक आहे, ही सिम्पली आहे छोटीशी. म्हटलं परीला वगैरे लावा येईन, पण परी कशाची लावती, परी नाही लावत. छोटीशी नाजूक आहे. ही माझ्या पहिल्या संक्रांतीला घेतली होती ही नथ, पहिल्या संक्रांतीला घेतली होती. कशी दिसते ते नक्कीच सांगा. ही पण पहिल्या संक्रांतीला घेतली होती. वस्तू बघा कशा आठवणीत राहतात. पहिली संक्रांत, लग्नाच्या टायमाची, म्हणजे भरपूर वस्तू अशा असतात की त्या शेवटपर्यंत आठवणीत राहतात. आणि ही ज्वेलरी मला वाटते अजून पाच सहा वर्ष कशी पण चालते, तुटत नाही काय नाही, कारण ज्वेलरी आहे ती. आपण नीट व्यवस्थित वापरली तर ती भरपूर दिवस चालते. ही बघा, ही आत्ता घेतली होती संक्रांतीला. मला आवडली की घेते मी. आईला म्हटलं नाही घ्या, थोडंसं ओरडतात पण घेतात, मला माहिती आहे ओरडतात पण घेतात, त्याच्यामुळे मी जास्त काय हे करत नाही, त्यांनी ओरडलेलं मनावर घेत नाही, कारण पाहिजे ती वस्तू आपल्याला भेटते म्हटल्यावरती का काय त्यांचा राग धरायचा आहे. घेऊन तर देतात, असं नाही की दुसऱ्याच्या सासूसारखं हेच का घेतलं तेच का घेतलं. आमच्या आई पण तेवढं समजून घेणार आहेत, त्याच्यामुळे काय वाटत नाही एवढं बोललेलं त्यांचं.
तर कशी वाटली माझी ज्वेलरी collection? भरपूर म्हणजे मला हेच ज्वेलरी भरपूर वाटते आणि माझं मंगळसूत्र collection पण आहे, त्याचा पण व्हिडिओ येईल, त्याच्यामुळे मी मंगळसूत्र का दाखवले नाही. भरपूर आहेत, कमीत कमी सात आठ मंगळसूत्र असतील, त्याच्यामुळे मी नाही दाखवले. आणि नथी पण भरपूर झाल्या आहेत बघा माझ्याकडे, सात आठ तर झाले असतील, सात नथी आहेत. अजून दोन तर हरवल्या आहेत अशाच, त्याच्यामुळे ते काय सापडल्या नाहीत, जाऊ द्या म्हटलं. तर कशी दिसतीये नक्कीच सांगा. आणि समोरच्या काकूंचा हळदी कुंकू होतं, त्याच्यामुळे मी साडी वेअर केली होती. ही साडी ताईंची आहे, मस्त मस्तपैकी साधी सिंपल आहे, अंगाला एकदम चापून चोपून बसती म्हणून घातली होती. गेल्या व्हिडिओमध्ये पण घातली होती, मग म्हटलं हीच घालावी. दुसरी घालायची म्हटलं का त्याला खूप कुटाणा असतो, त्याच्यामुळे नाही ही केली. तर कशी वाटला व्हिडिओ, ज्वेलरी collection कशी वाटली माझी ते नक्कीच सांगा. मंगळसूत्र पण भरपूर आहेत माझ्याकडे, त्याचा पण व्हिडिओ तुमच्याकडे येईल. तर बॅक कॅमेराने दाखवते मी तुम्हाला. हे इकडे मेकअपचं सामान आहे माझं भरपूर एवढं मोठं. इकडे बांगड्या वगैरे, इकडे मंगळसूत्र वगैरे भरपूर आहे. तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच सांगा. आणि हे माझे केस थोडेसे इग्नोर करा, हे बघा मला छोटेसे बेबी हेअर येतात, ते कधी मोठे होणार आहेत काय माहिती, ते तसेच दिसत आहेत. किती पण डोकं विंचरू द्या, किती पण पिना लावू द्या, पण ते तसे दिसत आहेत. म्हटलं जाऊ द्या, आपलेच केस काय करणार. तर तर कसा वाटला ब्लॉग नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हे माझे केस थोडेसे इग्नोर करत जावा, कारण ना हे बेबी हेअर आहेत, कधी मोठे होतात काय माहिती, मी वाटच बघते, कारण नुसते ते असे करंट लागल्यासारखे इकडे इकडे उभा राहत आहेत. तर जाऊ द्या, ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि इथून पुढचे ब्लॉगला सपोर्ट करा. दोन के सबस्क्रायबर झाल्यानंतर मी माझं मंगळसूत्र collection पण घेऊन येईल. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.